काय करायली हो ताई?
अहो माय आली का हो? ये ये बस बस.
माय भाऊजी कुठे आहे हो ताई?
हाय ना बाई घरात झोपून.
ताई तुम्हाला एक गोष्ट सांगू काय?
काय व सांग ना.
माय ताई मला वाटलं भाऊजीचं लपड गिपड आहे वाटतं कुठं.
नाही माय,
हाव ना हो ताई,
तुला कसं माहित?
त्या दिवशी फोनवर बोलू राहील ते, मी येऊ राहील ते रस्त्यानं, पोरीसोबत हसू राहील ते, बोलूही राहील ते.
हो का व?
हम्म.
मी आज जर विचारलं ना तर मा तोंडावर सप्पा नाहीच म्हणती बाई.
तुम्हाला माहीत करून घ्यायचं आहे का?
हो.
एक आयडिया आहे माझ्याजवळ.
कोणती सांग ना.
इकडे तुम्ही कधी त्याच्याजवळ जा, त्याच्या छातीवर मान ठेवा, त्यानं हो म्हणो की नाही म्हणो, त्याची छाती जर धडधड केली तर समजून जा त्याचं लप.
हा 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 हो का?
हम्म.
ठीक आहे मग मी आत्ताच जातो. ओय मी काय म्हणतो,
अहो तू काही म्हण का नको म्हणू, पहिले माया एक माझी छाती लय दुखू राहिली.
हा
हो लवकर ॲम्ब्युलन्सले फोन लाव, नाही तर मला दाखव.
छाती दुखू राहिली?
अरे लय धडधड करू राहिली. हे बाय, हे बाय किती धडधड करू राहिली.
अहो, मी आता काय म्हणलंच नाही तर तुमची छाती धडधड करू राहिली.
अहो काय छाती का तुम्ही म्हणल्या ना बोल दुखणार आहे का? मी मी असं करतो, मी दवाखान्यात जातो, दवाखान्यातून येतो. हा छाती.
बरं ठीक आहे.
हा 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 हा.
हो बरोबर जा जा बरोबर जा जा.